ज्या पद्धतीने आर एस एसच्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होत ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी सोलापुरात माध्यमांसमोर बोलताना आर एस एस संघटनेवर सडकून टीका केली आंबेडकर म्हणाले पोलिसांनी लिगल कारवाई करावी मात्र लिगल संघटनेची बाजू घेऊनच करावी आर एस एस ही बेकायदेशीर जातीवादी आणि कपटी संघटना आहे अशी कठोर टीका करत त्यांनी आर एस एसची नोंद कोणत्या कायद्याखाली आहे असा सवाल उपस्थित केला आर एस एसकडून जमा होणाऱ्या निधीवर कर आकारला जातो का हेही त्यांनी विचारलं त्यामुळे आर एस एस संघटनेकडे पाहुण्याचा दृष्टिकोन संशयास्पद असल्याचं सुजात आंबेडकर यांनी स्पष्ट केलं संघाकडे आमचे नेहमी बघण्याचं दृष्टिकोन हे संशयास्पदच राहिलं होतं आणि संशयास्पदच्या पुढे जाऊन आम्ही नेहमी म्हणत आलोय की हे जे पद्धतीने काम करतात ते इलिगल इगल पेक्षा त्याच्याहून महत्वाचं की ते गैरकानुनी सुद्धा आहे ज्या पद्धतीने आर एस एसच्या च्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होतं ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का तो जो फंड उभा करतात त्या टॅक्सेसची पोचपावती किंवा आकडे तरी गव इन्कम टॅक्सला कळतो का एवढ्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लिगल कशी हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो एक नोव्हेंबरला